नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण ऊंचेगावकर, औरंगाबाद. तृणावर्त वध. यशोदेचा कृष्ण व त्याचहून थोडा मोठा असलेला रोहिणीचा बलभद्र म्हणजे बलराम दोघे मोठे होऊ लागले. बलभद्र चालत असे तर कृष्ण अजून रांगणाराच होता. दोघे अंगणात खेळत खोड्या करीत यशोदेला आणि रोहिणीला आनंद देत असत. बलभद्र गोरा होता, कृष्ण सावळा होता. एक सूर्य तर दुसरा चंद्र, एक शंकर तर दुसरा विष्णू. हळूहळू दोघे धावत बागडत खेळ खेळू लागले. अर्थहीन बोबडे बोल बोलू लागले. यशोदेकडे गवळणी कृष्णाला खेळविण्यासाठी येऊ लागल्या. रोहिणी व यशोदा यांची त्यांना आवरता आवरता पुरे वाट होऊन जाई. गोप त्यांना आपल्या अंगा खांद्यावर खेळवीत, उंच उचलून झेलीत, तेव्हा ते खदाखदा हसत, लपंडाव खेळत, कुठे वासरांच्या मागे धावत, कधी मोरासारखे नाचत, कधी कृष्ण नाचू लागला की गोकुळातल्या सर्वांचे मन आनंदाने नाचू लागे, सृष्टी हसू लागे. दूर जाऊन अंगणातून दोघे धावत येऊन यशोदेला भिडत, तेव्हा वाटे पराक्रम आणि धर्मच प्रकृतीला भेटायला आले. 14 भुवनातील देवता विष्णूच्या बालरूपाचे दर्शन करण्यासाठी सूक्ष्म रूपाने गोकुळाच्या आसमंतात जमत. नंद यशोदेचे पूर्वजन्मीचे केवढे पुण्य, प्रत्यक्ष शेष व विष्णू त्यांच्या अंगणात आणि अंगाखांद्यावर खेळत आणि परमोच्च आनंद देत. अहो, वेदांना अगम्य विराट पुरुष गोकुळात गोपांकडून बोबडे बोल शिकत होता आणि ज्याचे रहस्यमय वचन देवांना आकलन होत नाही त्याचे बोबडे बोल गोपगोपींना कळत नव्हते. ते दोघे ज्या क्रीडा करत त्यांनी शहाणी शहाणी माणसेही त्यांच्यासाठी वेडी होत. इकडे आनंदाला भरती आली होती, पण तिकडे कंसाच्या सभेमध्ये तृणावर्त नावाचा दैत्य कृष्णाचा घात करण्याची प्रतिज्ञा करीत होता. झंझावाताचे रूप घेऊन कृष्णाला आकाशात उडवून न्यावे व खाली फेकून मारावे असा त्याचा बेत होता. कंसाची आज्ञा घेऊन तो सूक्ष्म रूपाने गोकुळात आला.
कृष्ण अंगणामध्ये खेळत होता. अचानक वावटळ उठली. धूळ उडून काही दिसेनासे झाले. तृणावर्ताने वायूच्या झोता बरोबर बालकृष्णाला आकाशात उंच नेले. कृष्णाला हे दैत्याचे रूप कळले. त्याने आपले शरीर अत्यंत जड केले आणि आपल्या अंचित योग शक्तीने तृणावर्ताला त्याचे स्वतःचे रूप घ्यायला लावले आणि तो तृणावर्ताच्या मानेला मिठी मारून खांद्यावर बसला. त्याची मान आवळू लागला. गोकुळापासून दूरवर तृणावर्ताने त्यावेळी कृष्णाला वाहून नेले होते. कृष्णाची अशी काही घट्ट मिठी त्याच्या गळ्याला बसली की त्याचा गळा आवळला जाऊन तो गतप्राण झाला. उंचावरून धाडकन भूमीवर कोसळला. वावटळ शमली, घटूळ खाली बसली. वादळाने वृक्ष मोडले. तृणावर्ताच्या प्रचंड शरीराखाली पुष्कळ वृक्षांचा चुराडा झाला. कृष्ण मात्र त्या दैत्यांच्या खांद्यावर बसून राहिला होता. गोकुळवासी भराभर घराबाहेर पडले. वृक्षांची मोठ्यांची नासधूस झाली होती. वृक्षांची आणि गोठ्यांची सुद्धा नासधूस झाली होती. मग दैत्य पडतात झालेल्या आवाजाने सगळे अरण्याकडे धावले. पाहतात तो मोठा दैत्य आडवा पडलेला आणि कृष्ण त्याच्या खांद्यावर बसलेला. गोपांनी त्याला उचलून आणले. यशोदा धावतच येत होती. तिच्या हाती कृष्णाला देत गोपांनी सर्व प्रकार तिला सांगितला. कृष्ण यशोदेच्या जवळ बसून दैत्याकडे बोट दाखवून हसत होता. तृणावर्त दैत्याचे हे संकट पाहून गोकुळवासी चिंतातूर झाले. निसर्गातील विध्वंसक शक्तीचे रूप घेऊन दैत्य कृष्णावर हल्ला करीत होते. जय श्री कृष्णा.